आणि आपल्या तालुक्याचा विकास करण्यासाठी त्यांना संधी द्यायची आहे तेव्हा प्रथम आपण सर्वांनी एकच करायचं आहे एकच वादा करायचा आहे कि निशाने खोडी चिन्हाचं बटन दाबून तुतारीच्या निशाने

सर्व पदाधिकारी ग्रामस्थ वर्ग यांचे मनपूर्वक स्वागत या निवडणुकीमध्ये जर आपल्याला आपल्या हक्काचा माणूस निवडून द्यायचा आहे आपल्याला काम करणारा सर्व जनतेशी मिळून मिसळून राहणारा असा माणूस निवडून द्यायचा आहे तेव्हा येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांनी चिन्ह लक्षात ठेवायचं आहे तुतारी वाजवणारा माणूस रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी यानंतर सुभाष देवने शर्मिल भाई पवार शिव फाउंडेशनच्या माध्यमातून खर तर त्यांनी आपल्या गावासाठी पंधरा जास्त भीती त्या मंजूर केलेले आहेत यानंतर सन्मान्य सभाग्यवती अंकिताई पाटील ठाकरे यांना मी विनंती करतो कृपया आपण आपलं मनोगज व्यक्त करावं आज आपल्या तावशी गावामध्ये विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित राहिलेल्या का काकी पवार आज तर प्रत्येक आम्ही जातोय पोचतोय संवाद साधतोय आणि एवढा पूर्ण प्रतिसाद हा अख्खा इंदापूर तालुक्यामध्ये आणि आज सकाळपासून आम्ही काकी बरोबर पूर्ण आपलं काजड असेल बोरी काकडी निबोडी पूर्ण भागामध्ये सक्कलवाडी प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आम्ही गेलो तिथे एवढा प्रचंड असा प्रतिसाद मिळत चाललेला आहे त्यामुळे निश्चित पद्धतीने येणाऱ्या आज अख्ख्या तालुक्यामध्ये निर्माण झालेलं दिसतंय मला आपल्या सगळ्यांना दोन तीनच गोष्टी सांगायच्या कारण काकींना परत बारामतीला त्यांच्या प्रचाराच्या रॅलीसाठी जायचंय इंदापूर तालुक्याची मागच्या वर्षांपासून विकास ज्या पद्धतीने खुंटला गेलेला आहे ज्या पद्धतीने अन्याय हा आपल्या तालुक्यातील शेतकरी वर्गावरील गोरगरीब जनतेवर जो होत आलेला आहे त्याच्या विरोधात आपल्या सगळ्यांना आवाज उठवून या निवडणुकीला आपल्याला सामोर जायचे तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत आज तुम्ही बघताय प्रत्येक अख्ख्या पूर्ण तालुक्यामध्ये निकृष्ट दर्जाची कामं त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहेत आज तुम्ही बघत आलेला आहात की ही जी मलिका काय आहे त्यांनी फक्त स्वतःचा आणि जे चार तीन चार ठेकेदार यांचाच फक्त विकास केला आहे आपल्या इंदापूर तालुक्यातील गोर गरीब सामान्य जनतेला पूर्णपणे विकासापासून वंचित ठेवण्याचं काम त्यांनी केलंय आज बेरोजगारांची संख्या आपल्या तालुक्यामध्ये जास्त वाढली आहे आज दहा हजारापेक्षा जास्त युवक आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये बेरोजगार आहेत ते शिक्षण घेऊन आज घरी बसलेले आहेत त्यांच्या दोन काम नाही हे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी दहा वर्षांमध्ये एक तरी नवा प्रकल्प तालुक्यामध्ये आणला का था असे, असे, आगी तार्ण आगी तार्ण आगी एक तरी सुरू केली का हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही आहोत आज आपल्या तावशी असेल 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 जाम आपल्या लाकडी असेल प्रत्येक ठिकाणी आम्ही जातोय विचारतो एक सुद्धा युवक आमच्या पुढे आला नाही म्हटले की नाही आम्हाला त्यांनी बघू लागले किंवा आम्हाला त्यांनी व्यवसाय उद्योग करण्याची संधी उपलब्ध करून दिली तर असं आपल्या युवकांवर मोठ्या प्रमाणात मागच्या काही वर्षांपासून त्यांच्याकडून अन्याय होत चाललेला आहे त्याच्यामुळे आपला युवक वर्ग हा इंदापूर तालुक्यामध्ये अत्यंत त्रस्त आहे तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाची शिक्षण घेऊन घरी बसलेले आहे त्यामुळे हा प्रश्न आज आपल्या सगळ्यांसमोर मोठ्या प्रमाणात उपलब्ध समोर आलेला आहे आज इथे आमच्या महिला पण आहेत महिलांचे पण आज प्रश्न तालुक्यामध्ये गंभीर आणली बहीण योजना मागच्या काही दिवसांपूर्वी ही योजना आहे महिलांना तीन हजार रुपये दिले आम्ही महिलांना सांगितलं ते तुमच्या हक्काचे पैसे आहेत तुम्ही ते घ्या पण त्यांनी जसं महिलांना तीन हजार रुपये दिले तिथेच तेलाचे भाव त्यांनी वाढवले तिथेच महागाईचा फटका हा आपल्या महिलांना आणि महाराष्ट्रातील जनतेला मोठ्या प्रमाणात बसलेला आहे आधीच उत्पन्नाची आज बघतोय ग्रामस्थ आपले त्रस्त झालेले आहेत त्यामुळे ह्याच्या महागाईच्या विरोधात सुद्धा हे महागाईचं सरकार आहे ज्या विरोधात सुद्धा आता खऱ्या अर्थाने आवाज उठवण्याची वेळ आहे आज महिला सुरक्षतेचा प्रश्न सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये गंभीर झालाय आज तालुक्यामध्ये भर दिवसा तहसीलदारावरती हल्ला होतोय त्याचे जर तहसीलदारच आज सुरक्षित नसतील तर तुम्ही आम्ही सामान्य जनता आपण तर कुठल्या ह्याच्यामध्ये सुरक्षितच नाही येऊ आज घराच्या बाहेर पडताना परत आपण घरी सुखरूप येऊ का ही सुद्धा चिंता आज आपल्या ग्रामस्थांमध्ये जाणवते त्यामुळे शेतीच्या पाण्याचा प्रश्न तर अतिशय प्रत्येक ठिकाणी गंभीरच आहे खडकवासला त्याचं पाणी आपल्यापर्यंत पोहोचत नाही त्या भागात बावीस गावाचा पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर झालाय उजनी बॅकवॉटर भागामध्ये तिकडे पाणी असून सुद्धा पाण्याचं नियोजन न झाल्यामुळे तिकडे अक्षरशः धरण विशाला आणि कोरण घशाला अशी परिस्थिती आमच्या बॅकवॉटर भागातील सर्व ग्रामस्थांची निर्माण झाली हे जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य आहेत पण तरी आज दहा वर्षामध्ये एकदाही त्यांनी इंदापूर तालुक्यातील पाण्याचा प्रश्न हा तिथे लावला नाही त्याच्यामुळे आज आमचे शेतकरी बांधव ऊस उत्पादक शेतकरी फळ पिकवणारे शेतकरी सर्वजण ग्रस्त झालेले आहेत आता आपल्या सगळ्यांना येणाऱ्या वीस तारखेला पवार साहेबांना साथ द्यायची आहे आपल्याला भाऊ साथ द्यायचे आहे कारण आपले जर काही हे सर्व प्रश्न असतील ते फक्त पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि मोहनच्या मार्गदर्शनाखालीच हे प्रश्न आपले कार्यकर्ते मांडी लागतील आपल्या संसदरत्न लाडक्या खासदार सुप्रियाताई सुळेंचंही आपल्या तालुक्याच्या विकासामध्ये मोठं योगदान आहे त्यांचे नेहमी दौरे होत असतात ताई काही पुढे आपले सगळे प्रश्न आम्ही पण वारंवार मांडत असतो काही आपले प्रश्न मध्ये कणखर पद्धतीने वाटत असतात पण येणाऱ्या काळामध्ये ताईंचे मात बळकट करण्यासाठी पवार साहेबांचे मात बळकट सा आपल्याला इंदापूर तालुक्याचे आमदार म्हणून आपल्याला भावना हे त्यांनी सारखेला निवडून द्यायचं आहे बोलण्यासारखं भरपूर आहे पण माझ्या अपेक्षा आपल्या सगळ्यांना आता काकींचं भाषण आपल्या सगळ्यांना ऐकायचं मला सगळ्या आपल्याला एकच सांगायचं तालुक्याची विस्कटलेली घडी जर आपल्याला सरळ करायची असेल तर आपल्याला भाऊ द्यायची आहे पवार साहेबांना एवढ्या मोठ्या संख्येने सभेच्या निमित्ताने उपस्थित राहिला मी सर्वांचे मनापासून स्वागत करते आभार मानते आणि येणाऱ्या वीस तारखेला आपल्या सर्वांना मी नम्रतापूर्वक विनंती करते कि चार नंबरला

सर्व ग्रामस्थ सर्व ज्येष्ठ माझ्या महिला भगिनी आणि माझे पत्रकार बंधू कसा असत मी बघत होते या मंदिरात युवराज कुठे गेलं युवराज मी कायम इथे आम्ही सभा घ्यायचो तुम्हाला देखील आहे फक्त लोक बदलायचे पण त्यावेळेला लोक म्हणजे उमेदवार वेगळा असायचा लोक तीच असायची त्याचं गैरसमज व्हायचे तरी पण मी बघते इथे हे प्रसिद्धी माध्यमांचे स्टँड बघा सगळ्यांचे असे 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 पुढे उभारले सारखे सगळ्यांचे हे नव्यानेच हे आता इतकं सोशल मीडियाने एवढं आपल्याला जबरदस्त कव्हरेज द्यायला लागलेले आहे एकतर त्यांचे खरं तर आभार व्यक्त केले पाहिजेत आपण पण कारण प्रत्येक सभेला म्हणजे कशाची बाळाला बाळून असेल पाऊस असेल भूक नाही पाणी नाही काही नाही तरी ते बिचारे आपल्या सोबत सगळे फिरत असतात असो आता खर तर इलेक्शन पिरियड म्हटल्यावर झोपत पण नसतील ते कव्हर करायचे म्हणून परिवर्तन करायचे त्यांना पण ना पढ़ना? ते मदत करताय ना आपली ते ते पण त्याच्यामुळे आज इथे आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने मला ज्येष्ठ पण वडीलधारी खूप दिसताय आहे एकतर लोकसभेला आपण सर्वांनी तुमची आमची लाडकी बहीण सुभ्रताई सुळे यांना प्रचंड मतांनी निवडून देऊन पुन्हा एका संसद गाजवण्यासाठी आपण दिल्लीला पाठवल्याबद्दल मी सुप्रियाताईंची वहिनी या नात्याने आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करत अवघड होत त्या खूप अवघड होत आवर्जून इथं सांगावं लागेल या सभागृहात या मंडपात कायम एवढी किंवा याच्यापेक्षा काठांवर गर्दी जास्त असायची म्हणजे घरी लोक अगदी तावशीची लोक कधी कुणाला हे माग काय चंद्रकांत आला बरोबर आहे म्हणजे हे चंद्रकांत पाटील नाही ना हे चंद्रकांत सपक हे रोज चंद्रकांत सपकळे आणि ते पाटील होते ते आले होते ना गेल्या वेळेला आले आणि ते काहीतरी वक्तव्य करून गेले ते त्यांच्याच विरोधात गेलं काय म्हणते उपाय असं नाही असं आदर आपण ते काय म्हटले होते हा ते म्हणाले होते की आम्ही काय आम्ही ते कशासाठी आलोय शरद पवार साहेबांचा मला भाऊ करण्यासाठी आले मला म्हणजे जाऊ दे आपण काय बोलायचं त्याच्यावरती शेवटी आपले ते असे दैवत आहे साहेबांना असं कोणी हलवू शकत नाही

ते त्यांच्या पद्धतीने प्रचार करणार आपण आपल्या पद्धतीने प्रचार केला पाहिजे जसं पवार साहेब नेहमी सांगतात की तुमची भाषा आलेला कार्य ही अशी नसून तुम्ही प्रत्येक कार्यकर्त्याला सांभाळून घेतलं पाहिजे प्रत्येकाने आपापला प्रभाग आपला सांभाळला पाहिजे एकमेकाला कोणालाही अपमानस्पद अशी वागणूक न देता काय असतं इलेक्शन आलं की शिकलं तरी नाराज होते माणूस तू असंच का केलं तू तसंच का केलं आणि सगळ्यांची मन धरणी करण्यामध्येच आणखी ना दिवस जात असतो त्याच्यामुळे तसा काही त्रास देऊ नका आम्हाला पण सगळे अनुभव येतात आम्ही पण चाललोय त्याच्यातनं आणि सामाजिक कामामध्ये चांगले होतो आता राजकीय कामामध्ये आलेलो आहोत तुमचे युगेंद्र दादा बारामती तालुक्यामध्ये आता नेतृत्व करण्यासाठी सज्ज झालेले आहेत पवार साहेबांनी त्यांना त्यांचा हात ठेवून त्यांच्यावरती उमेदवारी दिलेली आहे त्याच्यामुळे पवार साहेबांचे जेवढे आभार मानाव हो इतके थोडे आहेत पण शेवटी आपली आपण मातीशी नाव जोडून ठेवणं हे खूप गरजेचं तुमचा प्रत्येक तुम्ही जोडता हे आप आपल्याकडे म्हणतो आपण जो वर्षाचा विचार करतो तो धान्य पेरतो जो दहा वर्षाचा विचार करतो तो झाडे लावतो आणि जो आयुष्याचा विचार करतो तो माणसे जोडतो आणि हे माणसे जोडायचंच काम आजपर्यंत शरीर शरयू करत आलेले आहे माझ्या आधी वक्त्यांनी सांगितलं की शरयू फाउंडेशनच काम इथे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये झालेला आहे दोन हजार सात सालापासून आम्ही आम जे ही मंडळी एकत्र काम करतो आमचे वकील साहेब त्याच्यामध्ये अग्रेसर होते त्यांनी सगळा पुढाकार घेऊन आज पर्यंत या तालुक्यामध्ये आपल्याला जे पाणीदार करायचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे त्यांच्यासाठी एक सगळ्यांनीच मेहनत घेतली आमचे सागर आहे आमचा आमची छाया आहे आमचं श्रीनिवास आहे किती जणांची नावं घेऊ आमचे ऋतुराज तिथं बसले हे सगळे जण आमचे चंद्रकांत आहे अजून कोण आहे जिल्ह्यात आहे भरपूर आहे त्यांची जयश्री आहे सगळेच जण आहेत चंद्रकांत आहे हे सगळ्यांनी खूप खूप कष्ट घेतलेले आहेत या अगोदर परंतु आम्ही सगळे जण ज्या वेळेला कामासाठी फिरायचो त्यावेळेला एकच ध्यास होता त्या वेळेला काही राजकीय वकील साहेब राजकारण मध्ये काय होत तरी का आपल्या डोक्यात तरी आलं होतं का कधीही नाही म्हणजे आदरणीय पवार ने साहेब ने नेहमी सांगतात की तुम्ही ऐंशी टक्के समाजकार्य केलं पाहिजे आणि वीस टक्के राजकारण केलं पाहिजे आज राजकारणाची पातळी खूप खालच्या पातळीवरती जाऊन काही लोक म्हणजे नेतृत्व एवढं उत्तुक आहे पवार साहेबांचं की या लोकांना खरंतर कुठेतरी वाटलं पाहिजे की आपण कोणाबद्दल काय बोलतोय परंतु जसं आपण म्हणतो ज्याचा त्याच्यापाशी शेवटी बोलणाऱ्याच तोंड दिसत आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे आडी अडचणी खूप आहे बेरोजगारी वाढलेली आहे महागाई वाढलेली आहे तेलाचा डबा तुमच्याच पैसे जात आहेत मिळतात सुख खोबरा सव्वाशे वरून दोनशे ऐंशी वर केलेलं आहे तुमचं सोनं महागलेलं आहे मोबाईलचा रिचार्ज कोणाचा वाढला नसेल वाढला का आमचे रमेश पांढरे एकदा बसलाय आमचे ऋतुराज बसले दिकर मोबाईल आमचा बिगवटचे प्रसाद आहे भरपूर आहेत मग ते बहिणींना सांगितलं पाहिजे की मोबाईलचा रिचार्ज घरामध्ये तीन तर मोबाईल असतात तीन मुली चारशे किती झाले बाराशे रुपये झाले दीड हजार रुपये आपण आनंद उत्सव मनवायचा आणि तेल वाढलं सोनं वाढलं हरभऱ्याची डाळ वाढली खोबरं वाढलं सगळं महागाई खाली घेतलेला आहे मग आमची विनंती या सरकारला हेच आहे की अहो आमच्या बळीराजाकडे पण थोडस बघा त्यांच्या पण काही समस्या आहेत अडगी अडचणी आहेत नुसतं पैसे देऊन आपल्या समस्या सुटणार नाही आहे पैसे देणं हे संस्था उभी करणं हे फार त्याला लागत विद्या सारखी संस्था मध्ये आणलेली आहे त्याची सरांच्या आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये देखील आहे किती हजारो मुलं मुली त्या संस्थेमध्ये आज शिकत आलेली आहे मग मन आमचं म्हणणं हेच आहे की या मुलांना मुलींना हाताला तुम्ही काम द्या सुशिक्षित महिला आहे आज मुलींना पैसे नको तुमचे आज मुली तुमच्या सुरक्षित आहेत का आज आपले ले लेख घराच्या बाहेर गेल्यावरती की घरी येईपर्यंत तिच्या आईला भीती लागून राहिली असते त्याच्यामुळे आपण सर्वांनी आता येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला एक अतिशय जबाबदार आणि एक कार्यक्षम असं नेतृत्व पवार साहेबांनी आपल्याला हर्षवर्धन भाऊ यांच्या रोगाने दिलेला आहे अंकिता पण फिरतच आहेत राजवन फिरत आहेत तुम्ही देखील सर्वजण त्यांच्यासाठी कष्ट घेत आहात परंतु आपल्याला या कष्टाचं रूप आपल्याला मोठ्या प्रमाणावरती नेऊन हर्षवर्धन भाऊंना निवडून द्यायचं आहे आणि प्रचंड मतांनी त्याच्या इथे तावशीमध्ये जे काही लीड असेल त्याच्या दुप्टी तिपटीने आपल्याला हर्षवर्धन खाऊ तर निवडून येणारच आहे तर काय वाद नाही नाहीये परंतु आपल्याला त्यांचं लीड त्यांचं मताधिक्य कसं वाढेल याच्यामध्ये आपल्याला महिलांना तुम्ही देखील बल दिला पाहिजे तुम्ही दरोज जाऊन प्रत्येक महिलांना भेटलं पाहिजे बोललं पाहिजे त्यांना काही गोष्टी समज सांग, समजून सांगितल्या पाहिजे ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या समजून सांगितल्या पाहिजे आणि जी काही कामं झाली नाही अडचणी असतील कोणाचं आरोग्याचं काय अडचण असतील या सगळ्या समस्यांवरती आपण सर्वांनी हर्षवर्धन भाऊ असतील आमची अंकित आहेत या निश्चितपणे मार्ग काढतील आपल्या सर्वांच्या सेवेसाठी ते इथे आपल्या उपस्थित असतील अशी ग्वाही असा शब्द असा विश्वास मी आपल्याला देते आणि आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने खरं तर इथे उपस्थित राहिला याबद्दल आपले मनापासून मी इथे आभार व्यक्त करते आपली रजा घेते धन्यवाद